नमस्कार, जय श्री कृष्णा. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गोकुळाष्टमी विशेष कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला. तुझी नाजूक कंबर कसा हलतोय झुंबर, तुला पाहिल्यापासून मला वाटते हुरहुर. तुझी नाजूक कंबर कसा हलतोय झुंबर, तुला पाहिल्यापासून मला वाटते हुरहुर. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझ दही माझ्या पेंद्याला. तुझ गोर गोर अंग गोपाळ झाले सारे दंग, तुझ गोर गोर अंग गोपाळ झाले सारे दंग. होशील का ग माझी राणी, येशील का ग माझ्या संग, होशील का ग माझी राणी, येशील का ग माझ्या संग. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला.
राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. या कृष्णाची माया नको घालू राधे वाया. या कृष्णाची माया नको घालू राधे वाया. तू सोडून कामधंदा ये कृष्णाला भेटाया. तू सोडून कामधंदा ये कृष्णाला भेटाया. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुला पाहिलं निरखून गेलं मन माझं हरपून. तुला पाहिलं मी निरखून गेलं मन माझं हरपून. एका जनार्दनी राधे कृष्ण गेला या बोलून. एका जनार्दनी राधे कृष्ण गेला या बोलून. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. धन्यवाद.